गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, सद्गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः. सद्गुरूंना नमन करून, समर्थांना नमन करून आपण व्हिडिओला सुरुवात करूया. परमेश्वराचे नाम कधीपर्यंत घ्यायचे, कुठपर्यंत घ्यायचे, नाम घेण्याला काही मर्यादा आहे का, ते आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर भगवंताचे नाम प्रत्येकजण आपापल्या श्रद्धेनुसार घेत असतात, पण या भगवंताच्या नामाला, नाम घेण्याला काही मर्यादा आहे का? म्हणजे पाच वर्ष, दहा वर्ष, पंचवीस वर्ष असं काही कालमर्यादा आहे का की तोपर्यंत नाम घ्यावे म्हणून? तर भगवंताचे नाम हे आपला श्वासोश्वास चालू आहे तोपर्यंत आणि आपली स्वतःची स्मृती जागृत आहे, आपल्या स्मृतीत आहे तोपर्यंत आपण भगवंताचे namsmaran हे घेतले पाहिजे, namsmaran हे केले पाहिजे. आजच्या या कलियुगामध्ये परमार्थ साधणे हे प्रत्येकासाठी कठीण आहे, महाकठीण आहे. पण ज्या ज्या लोकांच्यावरती, ज्या ज्या मनुष्यांवरती भगवंताची कृपादृष्टी असेल, समर्थांची कृपादृष्टी असेल, सद्गुरूंची कृपादृष्टी असेल, तो तो मनुष्य परमार्थामध्ये रममाण होणार, नामस्मरणामध्ये रममाण होणार हे निश्चित आहे. कारण चार युगांमध्ये म्हणजे सतयुग, त्रेतायुग, द्वापरयुग आणि कलियुग या चार युगांपैकी कलियुग हे आपल्यासाठी अतिशय त्रासदायक ठरणार आहे. कारण पौराणिक धारणेनुसार कलियुगामध्ये पाप हे अतिशय प्रबळ असणार आहे, पापाचे प्रमाण अतिशय वाढणार आहे. ज्यावेळी सतयुग होते त्यावेळी सतयुगामध्ये शंभर टक्के पुण्य होते, त्यावेळी लोकांचे आयुष्यही जास्त होते. पुढे त्रेतायुगामध्ये हेच प्रमाण पंचवीस टक्के पाप आणि पंच्याहत्तर टक्के पुण्य असे होते. त्रेतायुगामध्ये तरीही पाप जास्त घडत नव्हते. पुढे द्वापर युगामध्ये हेच प्रमाण पन्नास पन्नास टक्क्यावरती आले. द्वापर युगामध्ये पाप पुण्य समान झालेले आहे.
तसेच आता कलियुगामध्ये हे प्रमाण, पापाचे प्रमाण वाढलेले आहे, कारण पाप हे पंच्याहत्तर टक्के आणि पुण्य हे पंचवीस टक्केच राहिलेले आहे. त्यामुळं या कलियुगामध्ये आपल्याला तारण्यासाठी, आपलं कल्याण होण्यासाठी फक्त परमार्थ उपयुक्त ठरणार आहे. भगवंताचं नामस्मरण, भक्तिभाव हाच उपयोगी होणार आहे. कारण ज्यावेळी ब्रह्मदेवाने कलियुगाचं अकराळ विक्राळ असं स्वरूप पाहिलं, त्यावेळेस ब्रह्मदेवांनी कलियुगाला विचारलं की कलियुगा, तुझ्या युगामध्ये होणाऱ्या परिणामांचा उपाय काय आणि तो मला सांग आणि तसे मला वचन दे. त्यावेळेस कलियुग म्हटला, जो कोणी कलियुगामध्ये परमार्थ साधेल, भक्तिभावाने राहील, नामस्मरणात राहील आणि ज्याचं स्वतःच्या काम वासनेवर आणि स्वतःच्या जिभेवर नियंत्रण असेल, अशा लोकांना मी घाबरतो, अशा लोकांना मी घाबरतो, अशा लोकांकडे माझा काहीही अधिकार नाही, मी त्यांच्या वाटेवर कधीही येऊ शकत नाही. त्यामुळे आपण सर्वांनी भक्तिभावामध्ये, परमार्थामध्ये तसेच परमेश्वर स्वरूप असणाऱ्या परमेश्वराच्या नामामध्ये, नामस्मरणामध्ये राहायचंय, जेणेकरून आपल्याला कलियुगामध्ये सुद्धा कलियुगाची काहीही बाधा होणार नाही, हानी होणार नाही. आणि इतर तीन युगांच्या तुलनेमध्ये कलियुगामध्ये परमार्थ सहज शक्य आहे. नामस्मरणाद्वारे, भक्तिभावाद्वारे आपण लवकरात लवकर या युगामध्ये सिद्धी पाहू शकतो. आपलं पुण्य वाढवून आपण सिद्धी प्राप्त करू शकतो. या युगात कमी कालावधीमध्ये परमार्थ शक्य आहे. म्हणून भगवंताचं नाम घ्यायचंय, पण ते कुठपर्यंत? तर आपला श्वास चालू आहे, आपली स्मृती आहे, तिथपर्यंत नाम घ्यायचं आहे. जसं आपण श्वासोश्वास जसा मरेपर्यंत घेतो, तसेच नामाचे सुद्धा आहे. योग्य अशा भाषेत जर सांगायचं झालं तर असं आपल्याला सांगता येईल की आपला श्वासोश्वास थांबला म्हणजे आपल्याला मरण येतं. त्याचप्रमाणे नामाशिवाय जगणे हे मेल्यासारखेच असते असे आपल्या आपल्याला वाटलं पाहिजे. अक्षरशः जीव जाईपर्यंत, म्हणजे आपला अहंकार, आपला मीपणाने मरेपर्यंत आपण नाम घेत राहिले पाहिजे. शेवटी मी जातो आणि फक्त नामच शिल्लक राहतं. हे कलियुग अहंकाराने, मीपणाने, क्रोधाने अशा विविध विकारांनी भरलेलं आहे. त्यामुळे आपला मीपणा नष्ट झाला पाहिजे आणि तो परमात्म्या स्वरूपाच्या नामानेच नष्ट होऊ शकतो. कारण आपण कितीही परमेश्वराचे नाम घेतले तरी ते कधी पुरे होऊ शकत नाही. मुक्ती मिळाली म्हणजे सर्व पुरे झालं असं म्हणतात, पण मुक्तीनंतरही जर काही कर्तव्य उरत असेल तर ते फक्त नामस्मरणच आहे, हे अवश्य ध्यानात ठेवलं पाहिजे. आपण जर उदाहरण बघायचं म्हटलं तर एखाद्या मनुष्याला गुंगीचं औषध दिलं जातं, म्हणजे त्याला गुंगी आली की नाही हे आपण तपासण्यासाठी किंवा डॉक्टर त्याला गुंगी आली की नाही हे पाहण्यासाठी त्याला अंक मोजायला सांगतात किंवा बोलण्यात गुंतवतात. अंक मोजता मोजता तो ज्यावेळेस थांबतो त्यावेळेस तो शुद्धीवर नाही, देहभानावर नाही असं ठरवलं जातं आणि त्याच्यावर उपचार केला जातो. त्याचप्रमाणे नाम घेता घेता मी नाम घेतो हेही आपल्याला स्मरण जेव्हा राहत नाही, आपल्या ध्यानात येत नाही, तेव्हाच त्या नामात रंगून गेलेल्या माणसाचे पर्यवसान एकांतात होते हे ध्यानात ठेवले पाहिजे. आणि एकांत म्हणजे मी नाम घेणारा एक, या एकाचा सुद्धा अंत होणे म्हणजेच देहबुद्धीचा विसर पडणे, देहबुद्धीच्या पलीकडे जाणे. नाम घेता घेता अशी परिस्थिती प्राप्त झाली, अशी स्थिती प्राप्त झाली म्हणजे त्याचे नाम घेणाऱ्याचे चित्त भगवंताकडे आहे की नाही असा प्रश्न करायला कोणताही वावच उरत नाही, कोणताही संशयच राहत नाही. जर आपल्याला निद्रानाशाचा रोग झाला तर जोपर्यंत आपल्याला झोप येत नाही, झोप लागेपर्यंत आपण झोपेचे औषध घेतो, त्याचप्रमाणे आपल्याला स्वाभाविक समाधान मिळेपर्यंत आपण नाम घेतलेच पाहिजे, आपण namsmaran केलेच पाहिजे. नाम उपाधिरहित असल्यामुळे आपणही उपाधिरहित झाल्याशिवाय नामाचे आपल्याला प्रेम येणार नाही. नामामुळे आनंदमय अशा भगवंताचे आपल्याला सानिध्य लागून, सत्संग लागून त्याची कृपा व्हायला वेळ लागत नाही. एवढेच नाही तर हे लक्षात घ्या, ज्याच्यावर भगवंताची कृपा असते, ज्याच्यावर भगवंताची कृपा होते, फक्त त्याच्याच मुखात भगवंताचे नाम येते. आता आपण namsmaran करताना, भगवंताचं नाम घेताना आपल्या मनामध्ये संशय येतो किंवा एक शंका येते, प्रश्न उठतो की नाम जपाची संख्या याची यादी करायची का किंवा याची नोंद कुठं करून ठेवावी का? तर आपण अमुक एका संख्येपर्यंत जप करायचा संकल्पच जर केला असेल किंवा आपण जर दररोजचा ठराविक म्हणजे काही कमीत कमी जप करायचं ठरवलं असेल तर जप संख्येची नोंद करून ठेवणे गरजेचे असते. जपाची सवय होण्याच्या दृष्टीने आणि नियमाने काहीतरी कमीत कमी जप झाल्याशिवाय दिवस चांगला जाऊ नये या दृष्टीनेही जप संख्यांची नोंद करावी. पण असं करत असताना एका बाबतीत काळजी घ्यायची, ती म्हणजे आपली आजची नामसंख्या पूर्ण झाली, आता आपल्याला असं वाटतं की उद्यापर्यंत आपला आणि नामाचा काही संबंध नाही, अशा प्रकारची भावना, अशा प्रकारची वृत्ती आपल्या मनामध्ये निर्माण होण्याचा संभव असतो. या गोष्टीला खूप जपलं पाहिजे आणि दररोजची ठरवलेली नामाची संख्या पूर्ण जरी झाली तरी आपण नाम घेण्याची सवय ही ठेवलीच पाहिजे. कारण कोण नाम घ्यायला कोणताही वेळ काळ, कोणतंही बंधन नाही आहे. कोणतंही कार्य करत असताना आपण नाम मुखातून घेतलं तरी ते योग्य आहे आणि कुठल्याही ठिकाणी नाम हे घेतलंच पाहिजे. मुखातून भगवंताचं नाम हे आलंच पाहिजे. जय जय रघुवीर समर्थ.